मी येऊ शकले नाही, पण आपण सगळ्यांनी तिचं स्वागत केलं, मला धन्यवाद द्यायचा खरं म्हणजे इथं टकलेचीच बोलणार आहे, मी काही जास्त बोलणार नाही. पण देशातली परिस्थिती आज दहा वर्षापेक्षा खूप आता चांगली होणार असं म्हणतात भारतीय जनता पार्टी, पण मला वाटत नाही की मागच्या पाच वर्षापेक्षा त्याच्या मागची जी पाच वर्ष होती ती या देशाला खड्ड्यात घालणारी होती. की देशामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांना भाव मिळवून देऊ, आणि आत्ताच अभिजित पाटलांनी सांगितलं की तो भाव कशा तऱ्हेने घसरणीला लागलेला आहे. त्यामुळं शेतकी असो, मजूर वर्गाचे प्रश्न असो किंवा व्यावसायिकाचे प्रश्न असो, तिथं सगळ्याला त्यांनी घरी बसवण्याचं काम केलेलं आहे. आता आपल्याला टकले साहेब सांगतीलच, पण खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी देशाचे पंतप्रधान, तेव्हा पंतप्रधान नव्हते, नुसते खासदारकीला उभे राहिलेले कार्यकर्ते होते, आणि त्यांनी सोलापुरात एक भाष्य केलं की मी सत्तेवर आल्यानंतर सोलापूरमध्ये सैनिकांना कपडे शिवण्याकरता म्हणून प्रोत्साहन देईन आणि त्यांच्या मशिनरी घालून घेईन. दहा वर्षात पाच वर्षात करणार होते, पण आत्तापर्यंत त्यांनी सोलापूरमध्ये कुठल्याही प्रकारची मशिनरी अशी आणली नाही. आणि जे भाष्य केलं की पोलिसांना म्हणजे अर्धसैनिकांना, अर्धसैनिक जे आहेत आमचे मिलिटरी पॅरामिलिटरी फोर्स म्हणतात, ते जवळजवळ तेरा ते पंधरा लाख पॅरामिलिटरी लोक आहेत. आणि हिमालयाच्या उंचीवर जिथं टेम्परेचर मायनस पंचवीस सव्वीस असतो त्या ठिकाणी हँडलूमचे कपडे घेऊन काय करणार? पण त्यांनी वचन दिलं सोलापूरला काढतो म्हणून. सोलापूर ते हैदराबाद, सोलापूर ते पुणे, सोलापूर टू बेलगाव, त्याचं उद्घाटन मात्र त्यांनी केलं ह्या रस्त्याचं. एन टी पी सी म्हणजे वीज निर्मितीचा कारखाना जो सोलापुरात मी आणलेला होता त्याचं देखील आपल्या नावावर त्यांनी उद्घाटन करून टाकलं. म्हणजे अशा तऱ्हेनं स्वतःच क्रेडिट घ्यायचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलं. तर तसं देशामध्ये अनेक ठिकाणी केलं, पण रोज प्रचार मात्र त्यांचा जोरदार असतो की या देशामध्ये आम्ही खूप काही करतो आहे. आणि म्हणून आपल्याला हे सरकार सर्व धर्म समभावाच्या बाबतीमध्ये काँग्रेसचं सरकार पुढे न्यावं लागेल अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आज मिळून आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे सगळे पक्ष मिळून या देशामध्ये एक संघ अशी इंडिया अशा प्रकारचा पक्ष उभा केला आणि त्याच्यामार्फत आघाडी करून या देशामध्ये लोकांना विश्वासित करून आम्ही पुढे निघालेलो आहोत. मला वाटतं की ह्या निवड येणारी निवडणूक ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची आहे. आज आपण मोकळेपणानं बोलतोय, बसतोय इथं, पण उद्या जर ते सरकार आलं तर इथली लोकशाही संपून जाईल आणि दंडेलशाही येईल, आपल्याला भलं शब्द देखील बोलता येणार नाही. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकात मी जास्त वेळ घेणार नाही, मी टकलेजींना जास्त बोलायला देणार आहे की आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार आहे की लोकशाही टिकवणारं सरकार आपण आणायचं आहे की हुकुमशाही निर्माण करणारं सरकार आणायचं आहे. मला पूर्ण खात्री आहे की या पंढरपूरमध्ये जिथे महात्मा गांधी येऊन गेले, जिथे विनोबाजी येऊन गेले, जिथे साने गुरुजी येऊन गेले, त्या सर्वधर्म समभावाचा विचार मांडणाऱ्या पंढरपूरमध्ये इंडियाची टीम आम्ही इथं आलेलो आहोत, तेही इथं हीच भूमिका मांडतील आणि उद्या येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण भारतीय जनता पार्टीला नरम केल्याशिवाय आणि त्यांना नमवल्याशिवाय इथून राहणार नाही अशा प्रकारची युक्ती घेऊन, अशा प्रकारची दिशा घेऊन आपण इथून जाणार आहोत. मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो की उद्या ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत ही शेवटची निवडणूक असेल याचं भान आपल्याला राहिलं पाहिजे. आणि म्हणून जे मोठ्या कष्टाने या देशाने स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही मिळवली आणि या देशाला एक मताचा अधिकार दिला आणि सर्व देश चालवण्याची ताकद दिली, तर ती निघून जाईल आणि ती निघून जाऊ नये म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या तिन्ही पक्षाला म्हणजे काँग्रेस पक्षाला.